त्र्यंबक रोड, पापयाज नर्सरी समोर, सातपूर नाल कॉलनी, नाशिक येथील सुप्रसिद्ध शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने आपले हृदय स्वास्थ्यासाठी एक पाऊल पुढे टाकत तीन भव्य दिव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान या शिबिराला सातपूरमधील रुग्णांचा भरभरून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. या निमित्ताने आज दुसऱ्या दिवशी शनिवारी देखील रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेत हॉस्पिटलचे मनापासून आभार मानत समाधान व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी प्रकाश चौगुले. शिव हॉस्पिटलतर्फे हृदय हृदयाच्या ज्या चाचण्या घेतल्या जातात त्यासंबंधी एकोणावीस, वीस, एकवीसला मी शिबिर आयोजित केलं होतं. त्यामध्ये विविध प्रकारच्या र- रक्ताच्या तपासण्या, हृदयाच्या तसं तपासण्या, यामध्ये मी पहिल्याच दिवशी सहभाग घेतला आहे. या ठिकाणी पहिल्या दिवशी उद्घाटन झाल्यानंतर सिस्टमॅटिक प्रत्येक पेशंटला त्यांनी सी- रोगवाईज प्रत्येकाच्या चाचण्या घेतलेल्या आहेत, रक्त तपासण्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर काय उपाय केले जातील ते नेक्स्ट डेला मला ते आज म्हणजे वीसला ते बोलवले. मला डॉक्टर येवले सर आणि कुळ सर हे मला मार्गदर्शन करणार आहेत. अत्यंत चांगला उपक्रम आहे. कमी किमतीमध्ये रुग्णाच्या जास्तीत जास्त तपासण्या केल्या जातात. सर्वांनी यात सहभाग घ्यावा. धन्यवाद.
या शिबिरामध्ये हृदय आरोग्याच्या विविध तपासणी अतिशय अल्प दरात केल्या जात आहेत. तसेच पोलीस आणि आर्मी कर्मचाऱ्यांसाठी देखील हृदयमित्र पॅकेज अगदी मोफत करण्यात आलं आहे. या शिबिरासाठी शिवसुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे चेअरमॅन डॉक्टर अशोक सावंत, संचालक डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर त्रिलोक पाटील, डॉक्टर कल्याणी सावंत, डॉक्टर छाया मोरे, डॉक्टर निलेश निकुम, डॉक्टर राहुल येवले, डॉक्टर न- नमन चौधरी, डॉक्टर पियुष पाटील, डॉक्टर सतीश जाधव, स्वप्नील सरमालकर यांच्यासोबत संपूर्ण हॉस्पिटलचे कर्मचारी सहभागी होऊन अथक परिश्रम घेत आहेत. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.